हाय, नमस्कार. चला मग आता आम्ही चाललो आहे बिदरला आणि मैलारला. तर पूर्ण व्हिडिओ बघा आणि आपल्या व्हिडिओला लाईक करा, सबस्क्राईबर करा आणि कमेंट करा. तर आता कोण कोण चालला बघूया. हे बघा, इकडं साक्षी दिदी बसली आहे, इकडं विजय दादा आणि ओम आहे. ओम लय हसायलाय. आता तुम्हाला आता आपण कुठं आला बघूया. म्हणजे कर्नाटक बाउंड्री लागली आहे सध्या. आता पुढं कमलनगर येत आहे, तर आता आपण कमलनगर बघू. चला मग आता बघूया कुठपर्यंत आला. आता बाउंड्री तर आपण महाराष्ट्र बाउंड्री गेली, आता कर्नाटक बाउंड्री लागली आहे.
तरी बघा, आपला प्रवास खूप छान झाला होत आहे आणि आम्हाला भूक लागल ती, त्यामुळं थोडं आम्ही नाश्ता केलो, पुरी भाजी खाल्लो मी आणि दीदीनं. ते काय घरीच जेवण करून गेले होते दोघं तिघं पण, त्याच्यामुळं त्यांनी कुणी नाही खाल्ली, आम्हीच खाल्लो. आणि आता आपण पोहोचलो आहे बिदरमध्ये. तर आपल्याला पहिलं आता बिदरमध्ये आपल्याला नरसिंहाचं दर्शन घ्यायचं आहे आणि नंतर मग आपल्याला मैलारला जायचं आहे. तरी आता आपण बिदरमधून एंट्री केलो आहे देवाच्या कमानीमधून. आणि आता आपण पोहोचणारच हाव. हे बघा, थोडंच हे बाहेरून रस्ता आहे, त्यामुळं आम्ही बाहेरूनच गेलो आहे, मधून नाही गेलो बिदरमधून. हे बघा, हे मंदिर आलं आहे देवाचं. खालच्या साईडला मंदिर आहे. आणि पूर्ण व्हिडिओ बघा आणि कोण कोण आलो होतो त्यांनी नक्की कमेंटमध्ये सांगा आणि कोणाकोणाचं कुळदेव आहे ते पण सांगा नक्की कमेंटमध्ये. आमचं तर कुळदेव आहे, त्यामुळं आम्ही दरवर्षाला जातो. तर आपली एंट्री झालेली आहे. हे का मंदिराच्या जवळपासच आलो आहे आपण. इथं तिकीट घेत्यात थोडं, 20 रुपये काय तर घेत्यात. मग इथं आम्ही उभारलो, तिकीट फाडलो. परत आम्ही आता बघा, भरपूर गर्दी आहे इथं पण देवाला आणि रविवारचा दिवस आहे आणि भरपूर गर्दी आहे. बघा किती किती लय गर्दी आहे. तर आता आम्ही ऑटो रिक्षा लावणार आहे इथं कुण्या तर साईडला, त्यांनी सांगतात त्या साईडला लावायचं आहे.
हे बघा, भरपूर गाड्या पण भरपूर आल्यात आणि कोण कोण नक्की आलो आहे त्यांनी नक्की कमेंटमध्ये सांगा. हे का जत्रा तर चांगली खूप भरलेली आहे आणि पुढं दिदी चालली आहे आणि सगळे माझ्या पाठीमागे आहेत, ह्यांनी पण आहेत. आणि आपला व्हिडिओ पुढल्या व्हिडिओमध्ये देवाचं दर्शन ते सगळं डिटेलमध्ये आहे. तर हे व्हिडिओ बघा आणि नंतरचा पण बघा आणि आपल्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. बाय.